श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामध्ये अंतर किती आहे?
श्रद्धा म्हणजे प्रत्येक गोष्ट विवेकाने करणे, याला म्हणतात श्रद्धा. आणि जी गोष्ट अविवेकाने करतो त्याला अंधश्रद्धा म्हणतात. आता श्रद्धेमध्ये तुम्हाला कल्पना आहे, आपली रोजची नित्यपूजा करणे, योगा करणे, एक्झरसाईज करणे, या श्रद्धेचा भाग आहे, ज्याने आपलं शरीर सुधरेल, मन सुधरेल, किंवा योग्य पद्धतीचा आहार घेणे, या चांगल्या श्रद्धा आहेत. का रोज ड्रायफ्रूट्स खाणे, दारूचं व्यसन न करणे, कोणत्याही व्यसनाधीनता नसणे, ह्या शुभ श्रद्धा आहेत. परंतु अंधश्रद्धा म्हणजे काय? का हे नको ते नको, मांजरं आडवी गेली, गेली तर गेली, आता त्याच्यात काय अंधश्रद्धा, काही नाही. म्हणजे अशा काही चुकीच्या गोष्टी ज्या असतील, किंवा मग काय एखाद्या बाबाकडे जायचं, मग त्याने हे केलं, मग त्यांनी मूठ मारली, किंवा काय यांनी मला करणी बाधा केली. जगामध्ये कोणी कोणाचं वाईट करू शकत नाही, किती प्रयत्न केला तरी. प्रयत्नपूर्वक करायला गेला तर ती व्यक्ती आधी स्वतः खड्ड्यात पडणार. जेव्हा दुसऱ्यासाठी मनुष्य खड्डा खणतो तेव्हा आधी तो त्याच्यात तो पडतो. एखाद्या केसमध्ये नाही पडणार, पण आयुष्यात पुढच्या प्रसंगात असा तो पडेल का त्याच्यातून परत बाहेर येत नाही. त्यामुळे समाजात या गोष्टी आपण कायम पाहत असतो. दुसऱ्याचं वाईट करण्यापेक्षा आपण आपला आत्मउन्नती साधली पाहिजे. ज्याचं एखादा वाईट वागत असेल तरी तो त्याच्या नशिबाने वाईट वागतो, तर त्याला त्याचं फल ईश्वर देईल, ही भूमिका ठेवावी आपण. पण त्याच्यापेक्षा जास्त प्रगती आपण कशी करू शकू याच्यावर आपण कॉन्सन्ट्रेट व्हायला पाहिजे. हा विचार फार महत्त्वाचा आहे. त्यामुळे अंधश्रद्धा आणि श्रद्धामध्ये फरक जो आहे हाच आहे. एक सकारात्मकतेने वागणे ही श्रद्धा आणि नकारात्मकता आणि निगेटिव्हिटीने वागणे ही अंधश्रद्धा. त्यामुळे कोणत्याही गोष्टींचा नकारात्मक विचार नसावा, सकारात्मक विचार असावा. त्यामुळे श्रद्धेमध्ये सगळ्या शुभ गोष्टी येतात आणि अंधश्रद्धेमध्ये या सगळ्या निगेटिव्ह गोष्टी येतात.